माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाविकास आघाडीला जो आहे तो फटका बसला, अंतर्गत कुरबुरी पाहायला मिळाल्या. शिवसेनेने ठाकरे गटाने असा आरोप केलेला आहे की काँग्रेसच्या गद्दारीमुळेच आमचे हे जागा ज्या आहेत त्या पराभवाला सामोरं गेल्या, विशेषतः दक्षिणची जागा. काय आपलं उत्तर असणार आहे?
शिवसेना एखाद्या नेत्यांना म्हणजे आमच्या ताईंना ठरवून या ठिकाणी टार्गेट करून या ठिकाणी बदनामी करत आहे. त्या ठिकाणी दिलीप माने साहेब हे दक्षिणमध्ये उमेदवार होते. उलट शिवसेनेने घाई केली, त्यांचे नेते राऊत साहेबांनी घाई केली. जिथं सक्षम उमेदवार तिथला आमदार दिलीप माने साहेब होते, त्यांचा बी फॉर्म आला होता. बी फॉर्म ताईकडं असताना वरिष्ठ काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं की शिवसेनेबरोबर आपल्याला राहायचं आहे, नाहीतर शिवसेना आपल्याबरोबर ह्या ठिकाणी राहणार नाही. अशी भूमिका शिवसेने घेतल्यामुळं काँग्रेसच्या जे आमचे खासदार आहेत त्यांनी वरिष्ठ नेत्यांचं ऐकून बी फॉर्म दिलीप माने साहेबांना दिला नाही. उलट त्यांनी आमचा आभार माना पाहिजे की बी फॉर्म नाही दिला. जर त्या ठिकाणी सक्षम आमचे उमेदवार दिलीप माने असल्यास तर आज चित्र वेगळं राहिलं असतं. काँग्रेसला ह्या ठिकाणी तिन्ही चारी पक्षाकडनं आमच्याकडं आमच्यावर टार्गेट ठेवून त्यांना ह्या ठिकाणी बदनाम करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न होतो आहे. आपण बघताय पंढरपुरात भालके आमचे जे काँग्रेस पक्षाचे होते त्यांना एक लाख मतं आहेत. सावंत जे राष्ट्रवादीकडनं उभारले त्यांना बारा हजार मतं होते, फक्त बारा हजार मतं त्यांना मिळाली आणि आमचा काँग्रेसचा उमेदवार सहा हजारांनी पडलेला आहे. आणि मी ज्या ठिकाणी उभारलो होतो त्या ठिकाणी शिवसेनेने काम केलं नाही, राष्ट्रवादीने काम केलं नाही आणि उलट आता तेच लोक ओरडत आहेत की आमचं कोणी काम केलं नाही. मी स्वतःहून उद्धव साहेबांना बालाजी सरोवरला भेटायला गेलतो, उद्धव साहेबांनी मला आशीर्वाद दिला आणि आमचे शिवसैनिक काम करत असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मी सगळ्या शिवसैनिकाला भेटलो, अजय दासरे सरांना भेटलो, कोणी माझं काम केलं नाही. पण आज ते स्वबळाचा नारा देतात, यांच्या हातात कुणाचा काही नाही आहे. जर उद्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी भूमिका घेतली की राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस मिळून काम करेल, तर वरिष्ठ नेत्यांचा जो आदेश आहे, पवार साहेब असतील, उद्धव साहेब ठाकरे साहेब असतील किंवा आमचे नानाजी पटोले असतील, ते अंतिम आमच्यासाठी निर्णय राहणार आहे आणि वरिष्ठ नेते जे निर्णय देईल ते आम्हाला मान्य राहील.
त्यांनी अशी भूमिका घेतली की यापुढे महाविकास आघाडीत आपण न राहता स्व स्वबळावर निवडणुका लढवाव्यात, अगदी solapur महापालिका स्वबळावर लढवणार असं.
त्यांच्या कुणाच्याही हातात इथं काही नाही आहे. जे वरिष्ठ पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे जे निर्णय घेतील तो निर्णय शिवसेना म्हणून अंतिम राहणार आहे. ते जे निर्णय घेतील ते निर्णय राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल सगळ्याला मान्य राहणार आहे. त्यामुळं आपण ह्या ठिकाणी एकमेकावर चिखलफेक करण्यामध्ये कुठलाही अर्थ नाही आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.